इकडे रोहिणी उभा आहे. आणि कसं आहे तुझं पोट बरं आहे आता?
हा, आता बरं.
बरं, डॉक्टर बोलले ते काम केलं की चेक केलं का नाही अजून?
नाही अजून.
जेवण करून वापस आली. तर असा काही विषय आहे. म्हटलं चला, रोहिणी पण खाली आलेली आहे, थोडं तिच्यासोबत डिस्कशन करूया आणि कळलं आता उद्याच्या दिवशी काही असलं तर. मामाकडे कोणती गाडी तुझ्या? मामाकडे गाडी कोणती आहे?
ही चंद्रगाडी.
चंद्र गाडी आहे का? बरं, तुला खायला काय आवडतं बाळा? परी काय केलं तो आईला?
डोळ्याला मारलं.
सॉरी म्हण, चल लवकर. हा अय परी, फेकून देते वाले.
चल तुला देते मी, डोळणी देते.
चल ये, सोलू लाग मला, चल ये इकडं. हे सोलून म्हणजे. तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही?
म्हणून की द्या बाप्पा बाई, आज बाईने बिस्किट बी नाही खाल्लं.
मजेत ना? एक सेकंड थांबा, कॅमेरा सिस्टम. ये इकडून माझ्याकडे ये ना, इकडे देतो ना तुला, मनुका देतो ना, इकडे ये ना माझ्याकडे, इकडे ये. चल ये जरा. अय परी, तुला भोरे यायचं चंद्रगाडी द्यायचं का?
कुठं टाक फेकली? कुठं फेकली पप्पाने? कुठं फेकली?
थांबा एक मिनिट. हा बघा तुम्हाला काय दाखवते, काय दाखवते परी? म्याव आहे का? म्याव नाही, मिक्की माऊस. काय काय मिक्की माऊस? हा मिक्की माऊस आहे काय? हा, आणि बाळा तुला मिक्की माऊस आवडतो का रे? हा हा, पप्पी दे ना मग त्याला एक. हा, मोबाईल कोणाचा आहे? मम्मीचा मोबाईल आहे. बापरे, मम्मीच्या कमी तुझाच जास्त वाटतं मला. काय हो म्हणते काय नाही.
हो हो, तिला ये फोन येतात त्याच्या परीला बरं.
परी तुला फोन येतात का ग कोणाचे? कोणाचे येतात?
आतूचा, पप्पाचा.
पप्पाचा, आजीचा, मम्मीचा, आजीचा,
अजून अजून आजीचा, अजून
आजीचा,
मामाच नाही येत का?
मामा येते ना.
येते का?
हा.
बरं, मामाकडे कोणती गाडी तुझ्या? मामाकडे गाडी कोणती आहे?
ही चंद्रगाडी.
चंद्र गाडी आहे का? बरं, तुला खायला काय आवडतं बाळा?
मला
काय काय आवडते खायला?
मला
हां,
काय?
तिने इतके पदार्थ खाल्लेले, नावच आठवलं.
नाही आवडत काही? नाही आवडत? तुम्ही ज्या पदार्थाचं नाव घेईन ते पदार्थ परीला आवडतो है ना बा? आवडतो ना बा? आणि परीला आता बाहुलीचं गाणं पण येतं. परी गाणं म्हणून दाखवते का तू बाहुलीचं? लहान माझी बाहुली म्हण बरं.
पावली
हां, पुढं पुढं गाणं येतंय तिला, पण तिला सोबत म्हणावं लागतं. लहान माझी बाहुली, छोट मोठी तिची सावली.
ना
लहान बाहुली लावू.
माझी
गाणं लाव.
गाणं लावायचं का लहान बाहुली?
हा.
बरं बरं थांबा जरा. हां, विषय कसा आहे माहिती आहे का, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की रोहिणीला दवाखान्यात जायचं आहे म्हणून, आणि ती दवाखान्यात गेली होती काल. तर डॉक्टरांनी काय सांगितलं ते देखील तुमच्यासोबत शेअर करतो मी. म्हटलं चला जा, तुझ्या नवऱ्यानं आवाज दिला आहे. मी बोलायची वेळेस असं बोलून जातो आहे, म्हणून कोणी ह्या गोष्टीचा इश्यू नका करू की तुझा नवरा म्हणजे तुझे वडील नाही का, तुझे कोण नाही का. मी बोलून जात असतो, माझा काही विषय नाही, पण कोणी ह्या गोष्टीला सिरियसली घेऊ नका. काय एवढं इथंही बाळा तू माझ्याकडं, हां इकडे नाही चाललं, लहान बाहुली पाहून आपण, लहान बाहुली पाहून तिथंच बसून पाहिजे का? बरं तिथंच बसून पाहिजे. तर रोहिणी जे आहे ते दवाखान्यात गेले ते दोघं जणं, आणि डॉक्टर म्हणजे मॅडम आहेत, शिंदे मॅडम म्हणून आहेत. तर त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना प्रॉब्लेम सांगितला असा असा आहे, आणि त्यांना आता सकाळी म्हणजे आज सकाळी टेस्ट करायला सांगितली परत एकदा प्रेग्नेन्सीची, कारण की ती सकाळी होत असते ना टेस्ट. ओके, तर ती आता व वरतीच अजून तिचे कामं चालू आहे, म्हणजे राम वगैरे आंघोळ वगैरे करतोय. मी काय तिला विचारलं नाही सध्या तरी काय झालं काय नाही. आणि काल त्यांना किट्स आणले, I think आणले असं आपण असं गृहीत धरूया. बाकी मी जास्त तुम्हाला माहिती आहे डोकं लावत नाही, म्हणून माझ्याकडे जास्त इन्फॉर्मेशन नसते. बाकी त्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच राहील काय विषय आहे काय नाही. आणि आमची आजीबाई बघा इकडे आंघोळ करते, आंघोळ झाली आजीबाईची, सॉरी आंघोळ करते नाही, आंघोळ झालेली आहे. आणि आजीबाई खाली आलेली. या की खाली मग बसल्या बाबा ती. आई ती बकेट घे ना का आजीकडून. लहान बाहुली लाव ना ग, लहान बाहुली इकडे मी लावून देतो, मी लावून देतो.
ला पप्पा लावते, थांब.
लहान बाहुली ना, बरं. तिला लहान बाहुलीचं गाणं खूप आवडतं, लहान माझी बाहुली मोठी तिची सावली असं.
आवडते.
हम्म. खूप आवडतं, आवडतं म्हणजे खूप आवडतं.
आज उठलीच नाही बाबा पहाटे.
हां आजीबाई नमस्कार गिमस्कार करा तुम्ही तोपर्यंत. लहान माझी बाहुली, बस का.
थांब ना, लागून दे ना, लागून दे ना त्याला.
हां गाणं लागलेलं तिचं, तिला आवडतं ते गाणं, ती लावून दिलं आहे. तर असा काही विषय आहे. आता बघूया काय होतंय काय नाही. आणि पलीकडं आई बसलेली आहे, तिचे कामं चालू आहे. आणि इकडं कोमल आहे. पहिले ती काय म्हटली, लहान बाहुली लावायची, आता म्हणते गाडी लावायची. परी का बरं गाडी लाव तर.
नाही नाही,
हा मोबाईलचा थोडा नाद लागलाय बाबा, काय सांगू आता, शाळेत जाईपर्यंत आहे तेवढा नाद
थांब थांब.
नाही का बरी.
बरं आहे बाबा. इकडे रोहिणी उभा आहे. आणि कसं आहे तुझं पोट बरं आहे आता?
हा, आता बरं.
बरं, डॉक्टर बोलले ते काम केलं की चेक केलं का नाही अजून?
नाही अजून, उद्या करीन उद्याची.
जरा आवाज काढा, तुझा माहेरी कसा आवाज निघतो? सगळ्यांचा तोच प्रॉब्लेम आहे. रोहिणी का बरं अशी राहते, तोंड पाडून राहते, अशी स्माईल करत राहायचं, आवाज मोठा काढायचा, बोलायचं. धाके तुला कोणाचं इथं? मग तू का बरं असं करते मला ते समजत नाही तुझं.
नाही.
जोरात बोलत जा. काय चहा करते तुला करते का आजीसाठी का?
नाही, आजील करायचं. हां.
बरं कर तुझे काम. दमा दमानी दमा दमानी बोलते वा बेलेवानी.
हा, मन मन मोकळी बोलतच नाही अशी.
तिच्या अंगामध्ये कोमल आलेली. <laughs> नाही कोमल दोन वर्षापूर्वीची.
आणि आणि इकून तिकून जरसं केलं
अरे बाबा ही बी तशीच होती बाबा. कुठं बोलत ही पोरगी?
तरी मग रडकेवाणी बोलू.
आता तर चांगले एवढा आवाज निघतो पुरे आमच्या शंकरनगरच्या बाहेर आवाज जातो जोर जोरात.
मन मोकळं बोललं पाहिजे माणसं.
कशाचं मन मग बोलते पोरी?
काल परी कुठं गेलती विचारलं तू?
कुठे गेलती?
विचार ना.
कुठे गेलती बा तू काल? काल कुठे गेलती?
मी गाडी गेली.
कुठं?
गाडी.
जेवायला.
जेवला.
पंगतमध्ये गेलती काय?
हा.
जेवली तू? काय काय होतं जेवायला?
हा.
जेवायला काय काय होतं
काय होतं सांग ना.
शे.
शिरा.
शिदा.
अजून?
वरण,
वळण.
पोळी, भात, शा
किती त्या मनावर आहे बरं.
सांगत एवढं ती काल पंगतमध्ये गेलती जेवायला आणि जेवण करून वापस आली. तर असा काही विषय आहे. म्हटलं चला रोहिणी पण खाली आलेली आहे, थोडं तिच्यासोबत डिस्कशन करूया आणि कळलं आता उद्याच्या दिवशी काही असलं तर. तेही जर काही फेल गेलं तर मग आता आपल्याला सोनोग्राफी करण्याशिवाय काही पर्यायच नाही आहे. डॉक्टरकडे जाऊन बघावं लागेल सोनोग्राफीमध्ये काय निघतं आहे काय नाही. आणि डॉक्टरांनी पण तेच सांगितलं आहे की आधी तुम्ही काय करा, एकदा टेस्ट करून बघा, जर काही आलं तर ठीक आहे, नाही आलं तर आपण सोनोग्राफी करूया असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. त्यात कळून आता काय तर इकडे कोमल मॅडम बसलेलं आहे. कोमल मॅडम त्यांचं शरीर जड झालेलं आहे, त्यांचे पण काल पाठ दुखू लागली होती, त्यांना मला जसं सांगितलं आहे.
काल झोपून राहिले होते.
हां, पाठ दुखू लागली होती कशामुळं काय माहीत, आणि अचानक आता जास्त दुखायला लागलं आहे. आणि त्या बाळाचं जे आहे ना ते पण काय सांगितलं वजनाचं ना, वजन कमी सांगितलेलं आहे, म्हणून ती दररोज केळी आणि दूध खाते.
दूध पावडर दिली ना.
पावडर दिली ना.
पावडर दिलेली आहे, ते पावडर दुधामध्ये मिक्स करून घेते आणि होईपर्यंत केळीसुद्धा खाते. त्याच कारणामुळं वजन कमी भरलं आहे बाळाचं. कसं आजी वजन वाढेल का नाही?
वाढेल ना.
कसं वाढन? काय खाल्लंच नाही तर कसं वाढणार आजी?
नाही, आता खाऊन राहिले रे भाऊ, जेवते ना आता.
तेच पहिल्यापासून खाल्लं असतं तर वाढलं नसतं काय?
अरे एक महिना खाडा गेला ना भाऊ, नागिन झाली तिथं.
हा, जेव जेवून राहिले आता, औषधी.
एक महिना काहीच खाल्लं नाही, दुधाचा पदार्थ काहीच खाल्ला नाही.
हा, औषधी चालू आहे.
अरे पण तसं ठीक आहे बाबा, पण तुमचं वाढायला पाहिजे की नाही वजन?
मग आता काय करा, दुःख सुख आलं तर,
वा, वाढेल
हम्म?
दुःख सुख आलं तर काय करा?
आता या महिन्यात भरपूर वाढते.
माणूस का पन्ना पन्नास किलो शंभर किलो होत असते एका महिन्यात?
भरपूर होते होते भरपूर होते भरपूर होते.
वाढून वाढून किती वाढणार आहे? खूप कमी सांगितलं डॉक्टरनी वजन. आता बघू काय होते तर.
नऊ तारखेला सोनोग्राफी सांगितली.
या महिन्यात भरपूर.
हां, सोनोग्राफी पण नऊ तारखेला सांगितलेली, म्हणजे अजून नऊ दिवस आणि हे दहा दिवस, नऊ आणि दहा एकोणावीस दिवस आहे ना. दहा काय पाच दिवस नाही,
नाही, सात सात दिवस.
अजून दोन दोन हप्ते जायचे.
हां म्हणजे तो चौदा दिवस समजा.
महालक्ष्मी उद्या बसते म्हणून आता सोनोग्राफी.
हां जाऊ दे ना मग, महालक्ष्मीचा सोनोग्राफीचा काय संबंध आहे? तुम्हाला काही चार दिवस सुट लागले सोनोग्राफीला, जायचं आणि करून यायची आपली, नाही का?
नाही नाही. हो.
आणि आता सगळे सणवार येणार आहे, तुम्हाला माहिती आहे कशी गडबड राहणार आहे. आमचा विचार चालू आहे की हा सोफा काढून टाकायचा आहे.
गणपती.
माझा विचार चालू आहे इथं छोटंसं घर करायचं गणपतीला मस्त इथं, आणि गणपती बसते त्याच दिवशी महालक्ष्मीचं मखर मांडून घ्यायचं.
ए भैया, यावर्षी गणपती आपल्याला उचलायचा नाही.
ठीक आहे ना, पाहू ना, घर
मग घर करायचं नाही, घरी ठेवणार नाही.
हां, बरोबर आहे, राहत नाही.
घर करूया मस्त. अगं उचलून तिकडे ठेवावं लागतं देवाच्या घरात.
नाही नाही, उचलायला जमत नाही.
देव बाबा एकदा बसताना उठ उठून नाही ना मग असं कसं बसला बसला.
हा अकरा दिवसानंतर
नाही ना, नाही, यंदा आपल्या घरी हे.
हे म्हणते वर्षभर एकाच जागी बसावं लागतं. हे कसे मित्रांनो, काय सांगू यांना.
हा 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 तसंच आहे माझ्या यंदा आपल्या घरी का करू? गणपती बसले बसले.
ठीक आहे, मग तुम्ही पहिल्या वर्षी कोण तसं केलं मग कोमल प्रेग्नेंट होतं?
नाही, ठुला होता,
नाही हो, ठेवला होता हो.
काय बोलता आणि काय नाही,
मागच होता ते ठेवलेला, माहिती का तुला?
ठेवलाच होता ना.
फुलालाच होता ना.
तुम्हाला जमलं बाबा.
हा,
नाही नाही नाही.
काही म्हणतात मित्रांनो,
आम्हाला जमते, तुला जमत नाही.
गण
काही म्हणतात बरं काही, फक्त
नाही हो, नाही ठेवला होता.
गणपती ठेवा लागते भाऊ.
उचलून त्यांना दुसरीकडे ठेवला होता तुम्ही माना.
काय काय नाही, उचलत नव्हता शाळेने.
तिथंच ठेवला होता.
आता बी आपल्याला उचलायचा नाही.
आता आता बी तिथंच
जिथं मांडला तिथं.
तुम्हाला जिथं गणपती ठेवायचा तिथं ठेवा, असं उठायचं काम पडलं नाही पाहिजे.
ठेवायचा.
इथंच ठेवायचा, वर्षभर इथंच ठेवायचं आपल्याला.
आणि मग इथं पाय इथं इथं ठेवत असते का वर्षभर?
तू पोरगी चार बार उचलू उचलू
काही
बघू काय होतंय ते.
पप्पा त्यांना का आणला?
काय झेंडा आणायचा
झेंडा झेंडा.
झेंडा कमी आणला
का? अरे तू तिकडे गेलती ना बाळा.
इथं राहीन का बरोबर वर्षभर याच्या जागेवर?
झेंडा आणायचा.
अरे बाप, हे बघा, हे बघा झेंडा दिसला का?
पाणी
इथं
झेंडा आणायचा.
झेंडा आणायचा का बाई? तू तिकडे गेलती ना बाई, तू नगरला, तुला आणला नाही मामान झेंडा?
झेंडा आणलेच नाही त्याने.
काय कमाले. माझी इच्छा होती परीला मस्त ड्रेस, हातात बो, झेंडा, खूप इच्छा होती.
बो बो आहे आपल्याकडं, ड्रेस आहे आपल्याकडं.
हा मस्त केलं असं तिचं, पण काय ती तिकडे होती. चला ठीक आहे, जाऊ द्या. आजचा आहे शनिवार आणि मला जायचं आहे भद्रा मारुतीला. आमच्या इकडे असं म्हणतात की माणूस चार जे शनिवार असतात ते पूर्ण नाही करू शकत भद्रा मारुतीचे, <laughs> काही ना काही अडचण येते म्हणतात.
परत एक पडते पुढचा.
हा ना, चार पडतात ना, तर माझा हा तिसरा शनिवार आहे. बघू पुढचा शनिवार काय होते. तर अजून एक शनिवार राहिलेला आहे. आजचं तर फिक्स आता चाललो आहे. आणि चला, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा.
का बरं असं?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय. आणि आपले मिनी व्लॉग पण येणार आहे बरं का, ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. चला.